कुळीताला आपल्याकडं फारसं महत्त्व दिलं गेलेलं नाही आहे. कुळीत म्हणजेच लाल हुलगा किंवा इंग्लिशमध्ये हॉर्सग्राम असंही म्हणतात. रेसमध्ये जे घोडे पळवले जातात त्यांच्यासाठी हे खाद्यान्न म्हणून वापरलं जातं. तर एनर्जी रिच आहे, प्रोटीन रिच आहे, हेल्थसाठी भरपूर बेनिफिट्स आहेत. कोकणामध्ये या धान्याला प्रचंड महत्त्व आहे. आपल्याकडं फार फार तर आजारपणामध्ये माडगं बनवलं जातं, या पलीकडे आपण आहारात त्याचा उपयोग बिलकुल नाही करत आहे. तर आज मी तुम्हाला हुलग्यापासून म्हणजेच कुळीतापासून बनवलेली उसळ विथ ग्रेव्ही he recipe share करते आहे. हुलग्यापासून अजून बरेच काही पदार्थ बनवले जातात, त्यासुद्धा रेसिपी मी लवकरच शेअर करते आहे. पण आजची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. हेल्दी तर आहेच, पण चवीला सुद्धा खूप छान लागते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, वेट लॉससाठी कुळीत वापरलं जातं, कुळीताचं सॅलड बनवून खाल्लं जातं. तर ते सुद्धा रेसिपी मी लवकरच शेअर करते आहे. आपल्याकडे आपण किचनमध्ये हे कडधान्य ठेवतसुद्धा नाही आहे. तर ही रेसिपी बघितल्यानंतर तुम्ही नक्की कुळीताचा वापर कराल. एक कडधान्य म्हणून खायला खूप छान आहे. चला तर बघूया आजची रेसिपी. एक वाटी कुळीत घेतलंय, 2 वेळा भरपूर पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचंय आणि रात्रभर भिजत ठेवायचंय. सकाळी याच्यामधलं पाणी बदलून घ्यायचंय आणि कुक करून घ्यायचंय. कुकरला फक्त 10 मिनिटं शिजवून घ्यायचंय. मोड आणून घेतलं, वापरलं तरीसुद्धा खूप चांगलं आहे. तर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवतीये. 2 कांदे चॉप करून घेतलेत. छान असं गुलाबी रंगावर भाजून घ्यायचंय. तेजपत्ता, हिरवी वेलची 2, थोडंसं दालचिनी, हिरवी मिरची, लसूण, आलं. तर हे सुद्धा छान असं भाजून घ्यायचंय. जिरा आणि धने, एक मोठा टोमॅटो चॉप करून घेतलेला आहे. तर हे सगळं छान असं भाजून झालेलं आहे. थोडंसं मीठ घालतीये.
आणि आता हे थंड होऊ द्यायचं आहे. तर हे थंड झाल्यानंतर ग्राइंड करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालतीये. तर पुन्हा एकदा थोडंसं तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि ही ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. लाल तिखट चवीनुसार घालायचं आहे. 1 छोटा चमचा साखर टेस्ट बॅलन्स करण्यासाठी आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ आपण ऑलरेडी घातलेलं आहे, परत थोडंसं घालतीये. तर हे तेल सुटायला लागल्यानंतर याच्यामध्ये शिजवून घेतलेले कुळीथ घालायचे आहेत. पाणी गरजेनुसार वापरायचं आहे. यासाठी मी कोणताही ड्राय मसाला वापरलेला नाही, खडे मसाले वापरलेत. या ठिकाणी मालवणी मसाला वापरला जातो किंवा गरम मसाला सुद्धा वापरला जातो, पण मी जे ड्राय मसाले वापरलेत, खडा मसाला, ते सुद्धा चवीला खूप छान होते, भाजी टेस्टी होते. तर 2 मिनटं शिजू द्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर कोथिंबीर घालून सर्व करायचं आहे. फ्रेश कोकोनट घालायचं आहे. तर ही भाजी तयार झालेली आहे. भाकरीबरोबर, भाताबरोबर सर्व करू शकता. नक्की ट्राय करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.